दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव काय?
सुनील लेखारामजी ढोले.
सुनील लेखरामजी ढोले. थोडं जोरात बोलाल. गाव कोणतं आहे आपलं?
बोरगाव.
गाव बोरगाव ढोले, तालुका?
कारंजा.
तालुका कारंजा घाडगे.
घाडगे.
आणि जिल्हा?
वर्धा.
वर्धा. मोबाईल नंबर काय आपला आला?
70.
70.
57.
57.
24.
24.
27.
27.
36.
36. बरं सुनील भाऊ, मला हे सांगा की आपण ज्या हल्ली ज्या शेतामध्ये आहो ते कसल्या प्रकारचं पीक आहे?
हे पराठीचं.
आपण सुनील भाऊच्या शेतात आलो आहोत पराठी या पिकामध्ये.
हो.
मला हे सांगा सुनील भाऊ की नेमका हल्ली म्हणजे नेमका आपला पराठीवरती त्रास कशाचा होता आधी?
पराठी अशी दबून होती.
पराठी दबून होती, तर दबून म्हणजे किती, म्हणजे एक हाईट म्हणजे अंदाज तरी हितभर किती?
हितभर होती.
अच्छा, म्हणजे सुनील भाऊचं असं म्हणणं आहे की यांची पराठी आधी हितभर होती, म्हणजे दबलेली होती, बरोबर आहे? तर आता तर आपण पाहतो <clears throat> Sunil भाऊ की पराठी तर आपली टोंगळ्यापर्यंत येते. तर मला हे सांगा तुम्ही की याच्यावरती तुम्ही कसल्या प्रकारचं म्हणजे फवारणी केली, म्हणजे तुम्हाला कोणत्या दुकानदाराने वगैरे सांगितलं आहे?
Shri Sai Ganesha krushi kendra Hinganghat.
अच्छा, Shri Sai Ganesha krushi kendra Hinganghat.
त्यांच्यापासून.
तुम्ही हिंगणघाटला गेले होते औषध आणण्यासाठी?
हो.
म्हणजे आज जवळपास इथून 100 किलोमीटर अंतर असेल, बरोबर आहे ना तुमच्या गावापासून?
हो. हो.
तुम्ही Shri Sai Ganesha krushi kendra हिंगणघाटमध्ये गेले, त्यांनी तुम्हाला औषध दिलं.
हो. हो.
औषध दिल्यानंतर पराठीमध्ये काय काय झालं थोडं सांगा ना मला.
क्वालिटी आली.
अच्छा, पराठीची क्वालिटी आणखी फुटवे आले, झाडाची वाढ झाली, फुटवे पण आले आणि पराठी फुटवे तर चांगले घेत असे दिसतच आपल्याला, आणि हिरवी वगैरे पडली आणि क्वालिटी चांगली आली.
फुटवे आले आणि झाडाची वाढ पण झाली. हो. हो. चांगली
मला हे सांगा सुनील भाऊ की मारल्यानंतर तुम्हाला किती दिवसात रिझल्ट भेटला?
आहे. चौथ्या पाचव्या दिवशी रिझल्ट भेटला मला.
अच्छा, म्हणजे तुम्ही Shri Sai Ganesha krushi kendra Hinganghat इथून फवारणी चं औषध आणलं, आणल्यानंतर तुम्हाला 4 दिवसामध्ये पराठीची वाढ, फुटवे घेणं सगळं सुरू झालं.
हो.
आता मला हे सांगा सुनील भाऊ की तुम्ही आता तुमचं आणि त्या Shri Sai Ganesha कृषी केंद्रवाल्यांचं डिस्टन्स 100 किलोमीटर आहे, तर तुम्हाला त्यांच्या दुकानाबद्दल कोणी माहिती सांगितली, म्हणजे तुम्हाला माहीत कसं पडलं की?
हो. यूट्यूबवरून माहिती घेतली.
अच्छा, म्हणजे तुम्ही यूट्यूबला Shri Sai Ganesha कृषी केंद्राचं चॅनल बघितलं, त्याच्यानंतर तुम्ही याच्यावरती फवारणी घेतली.
फवारणी घेतली.
मला हे सांगा सुनील भाऊ की आता तुम्ही <clears throat> खूप वर्षापासून शेती करत असेल, याच्या आधी पण तुम्ही फवारणी तर केलीच असेल, म्हणजे की कोणत्या कृषी केंद्रातून घेतलं असेल, तर माझं म्हणणं आहे की जे तुम्हाला जे Shri Sai Ganesha कृषी केंद्रवाल्यांनी जे औषध दिलं त्याचे रिझल्ट तुम्हाला फास्ट भेटले की तुम्हाला लवकर भेटले, मला हे सांगा.
हो. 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 फास्ट फास्ट लवकर भेटले.
लवकर भेटले म्हणजे तुम्हाला असं दाखवायची गरज नाही पडली.
हो. नाही नाही.
आता जसं तुम्ही बाकी दुकानातून औषध आणत होते त्यांचे तुम्हाला रिझल्ट भेटत होते की नव्हते भेटत?
हो. भेटत होते पण ते लेट भेटत होती मग.
अच्छा, म्हणजे तुम्ही बाकी दुकानातून जे औषध आणत होतं त्यांचे रिझल्ट म्हणजे भेटत होते, कधी दिसत बी नव्हते, नाही तर मग लेट दिसत होते, बरोबर आहे, आणि महागात पडत होतं.
हो. हो. दिसत हो. आणि ते महागात पडले.
तर हे जे श्री साई गणेशावाल्यांनी जे तुम्हाला औषध दिलं हे एकदम महाग आहे की स्वस्त आहे?
नाही, स्वस्त आहे.
स्वस्त आहे ना.
हो.
आता खूप शेतकऱ्यांच्या सुनील भाऊ कसं आहे की पराठ्यांची वाढ नाही आहे, काही नाही काही नाही, कोणी कोणी कास्तकार इथून आंध्रामध्येच जाते औषध आणायला, तर मला हे सांगा की त्यांनी असं काही तुम्हाला दिलं का?
हो. हो.
म्हणजे की बा त्यांनी जे तुम्हाला दिलं तर त्याच्यामध्ये रिझल्ट नाही भेटला?
नाही, नाही, नाही.
जे खरं आहे ते खरं सांगा, खोटं आहे ते खोटं सांगा.
दोन प्रकारचं औषध दिलं.
फक्त दोन प्रकारचं औषध दिलं.
हो.
अच्छा, म्हणजे सुनील भाऊचं असं म्हणणं आहे की श्री साई गणेशावाल्याने फक्त दोन प्रकारचं औषध दिलं पराठी वाढीसाठी, त्यांना 4 दिवसामध्ये पराठी वाढून आली. आणखी सुनील भाऊ, मला हे सांगा की बाकी पण शेतकऱ्यांच्या पराठी अशा खूप लहान आहे, दबलेल्या आहे, त्यांनी हे फवारणी करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे?
हो, दबून आहे. करायला पाहिजे, औषध करायला पाहिजे.
करायला पाहिजे ना? ठीक आहे, धन्यवाद.